ज्याला कळ झालं त्यालाच कळ कार अपेक्षेपेक्षा मला अपेक्षा होते त्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला केलेला आहे फक्त जय जय महाराष्ट्र भोवानच्या कार्यक्रमात किती वेळा होत रेकॉर्डिंग केले ओके धन्यवाद दत्ता शिंदे दत्ता दादा शिंदे मुलांसाठी बक्षीस आलेला आहे तुमच्या हा आता जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र तुम्ही म्हणाल नस द्या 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 ते कधी बसता मग म्हणूनच तिथंच राहिले कार्यक्रम ऐका सुंदर कार्यक्रम होईल तुमच्या समोर ठेवला आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी मी ही कार्यक्रम तुमच्या समोर ठेवतोय माया रुपांच्या चरणी माझ्या म्हणायचं आहे काय हे कर जमून ठेवा असू देतो हो आहे हे मी अनेक वेळा बोलतोय बुवा म्हणतात मी तुमची विकेट घेणार आता हे तुम्ही मोठी धरणार हे माझी विकेट घेणार नाही कोण जेम मेग्रा ते माझी विकेट घेणार आता विकेट घेणारे बसतात इकडं <laughs> त्यांनाही समजलेलं झालं विचार बोल असतील आणखी पक्षी मंडळ आहेत आमचे कोळेदार आहेत या ठिकाणी ज्ञानदीप भयंकर भोईंकर पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे खरोखर बरेच दिवस मनशी माझी झाली नाही जवळ समोर की व्हावी असं होईल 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 उमेश दादा बोलले असते बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत सर्वांच्या साक्षीला कवी निश्चितपणे बोळ्यांनी पहिल्यांदाच जाहीर केलं तरुण कुमारांचं दिवंगत आहे अजराम याला सलाम केला असतो तुम्ही पण बुवाचा काय जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय जरा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायच्या आधी बोला स्पष्ट तस तुम्ही शाही नुसता फेटा मारला म्हणून तुम्ही शाही नाही असे काय फेटेवाले ईशा ठेवले सचिन बोलाने माझा नाद करायचा नाही म्हणून म्हणतोय बघा जय जय महाराष्ट्र बोल तो तिथून घेतोय पहिल्यापासून सुंदर कार्यक्रम केलाय वीस मिनिटांची बारी मिळते दामोदर दॉलांनी मी सगळ्या सहकार्यांनी त्यांच्या वीस मिनिटात वारी करतोय तशी याची बघा ऐका कशालाय दाखव मी मग सांगितलं पहिल्या बारीत माझा पोरगा म्हणतो आता हो। विषयाला विषय देणं फार महत्वाचं आहे सुंदर वन इस्तवन व्यथा मांडल्या शाहीर शांगली चांगल्याला चांगलं म्हणणारा शाहीर आहे चांगल्याला चांगलं म्हणणार आणि म्हणून गण ही सुंदर गण आशय विशेष माझे गण मी अनेक देत आलो लोकांना म्हटलं काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला आणि मग लोक तेच म्हणत जातील गोआ मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायल म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो म्हणून आज आगमनाचा गण आणला आणि गवळण खूप सुंदर गायलेले आहे गवळचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे यायलाच पाहिजे गळ मी आणि म्हणून म्हणायचं आहे गळत गायले सुंदर हो हो काहीतरी चांगलीच चाल आहे लक्षात द्या चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया वंशी उत्तर दे ना गवळेंच तुम्हाला लक्ष असू ना आवर्जून सांगतो तुमच्या तुम अर्थात मी विसरत नाही माझ्या प्रत्येक पॉइंट वर लक्ष असत आवर्जून सांगतोय पुन्हा एकदा तुषार गोळ अजिबात असायचं नाही चाल थोडीशी मिस झाले हां आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी पण मी ते घेणार पाच मिनिटांना घेणार घेतोय तुम्हाला चलो

या राधाबाईच वाढवलं आला कृष्णावर काहीतरी त्यांचं होत कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत गळून मला तर नाही मिळालं मी गळून ऐकायला मुद्दाम बाहेर आलो कणाला सवन बन आलो आणि कणाला पण राहिलं पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं बु गपुरी गळून होईपर्यंत नाही सांगितलं हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं कारण ते त्यांच्या डोळ्यात बोलले होते कुणी वाढवलं कुणी वाढवलं तू सांग त्याचा पैसे तुला देणार आहे का तू सांगायचं आहे व स्वर तुम्हाला चुकून तू म्हणाल व माफी मागतो मग तुम्हाला सांगतो तुम्हाला मग ते तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं ते आपोआप तर वाढणार पांडुरंग मग ते कुणी वाढवलं ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय तुम्हीच सांगितलं पायाने अपंग पण बुद्धीनं अपंग नव्हते पायानं अपंग होते मग जर जर तुम्ही तुम्ही प्रतिनिधित्व करताय गाडी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी मग राधाबाईचं माठ कुणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या तरी सांगाल नाही तर दुसऱ्या बारी जर बाहेर गेलो तर तुमचा भेटा पण नाही राहायचा आणि काहीच नाही अरे काय भीत ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच बारी तुमचं काय राहील भेटा उद्या सकाळी भेटा आवर्जून सांगता म्हणून मी उत्तर कसं देतोय ते बघा उत्तर कसं देतोय ते बघा कस तुला भीमान केलंय वाद कभी तो चलाबाईचं वाढवलं माट कृष्णा बुवाचे ऐका लबाड भारी लबाड नंदाचा हारी लाड भारी करतो आमचा छड सासू धरून याला नंदाचा हारी लाड भारी करतो आमचा छड सासू सुनेनं धरून याला सासू सुने धरून या चोड लढ सासू सुने धरून या चपासून सासू धरून धरूनया च हाय का विषय म्हणायचा थोडक्यात देतो थोडक्यात आणखीने कटिंग होती नाही तुझ्यामध्ये किती दम आहे अरे कोकणात ना येतास तर मराठी तरी आहे हाय अरे आहे तुमच्या किती काय तुमच्यामध्ये किती जोर आहे तो समक्ष हो बुवा तुम्ही शिक्षक आहात शिकवा जरा व्याकरण हे असलं म्हणता मला सचिन बुवा तुझी इफेक्ट काढणार नाही एवढा ना सोप्पा सचिन बुवा <laughs> नाही एवढा सोप्पा ऐकाय म्हण आता बघा मी का हय आहे काय करू बसत सांग ऐका मी थोडक्यात देतो तुम्हाला बघा काय म्हणायचं आहे थोडक्यात बोलू <laughs> खरी झाला त्रास झरी झाली गोष्ट ही खरी खरी, खरी का मुळीच सत्याला गोष्ट ही खरी झाला त्रास झरी अन मरण नाही मुळीच सत्याला मी आज अमोल दैत्य कसा अमोल दैत्याला काढतोय बघा का? अमोल अमोल या नावाच एक वेगळं आहे किंवा अर्थ आहे त्याला अमोल करता येत नाही मग तो भीम म्हणतोय हा अमोल दैत्य अनमोल अमोल दैत्य आहे अनमोल दैत्य आहे ज्याला अजूनपर्यंत कोणी हरवू शकला नाही पण मी याला हरवणार आज काय म्हणताय का म्हणून तुम्ही राग मान नका पर्सनली घ्यायचो ना याची बाबा सचिन गोवाची गाठ आहे कशी दुसरीच फेरी आपली दुसऱ्यांदाच जेव्हा तुमच्या आणखी माझ्याशी कार्यक्रम होतील त्या दिवशी गाण्यांची वानवा होईल मग कुणाकडे जा अरुण सांगितलं मग स्वतःच्या पायीवर स्वतः उभं राहायला शिका आणि मग सचिन बुवाची इकेट काढा आणि तुम्हाला जमून तोपर्यंत जमणार नाही म्हणून गोष्ट ही खरी झाला मरण हडवा घालून पाडणार हडवा घालून उडणार हडवा घालून पाडणार प्रिया मोल धक्का घालून पाडणार आडवा घालून पाडणार आमोला

माझा दोष नाही तुम त्यांचं नाव आहे अमोल ते म्हणतात मी दैत फक्त दैत पण अपभ्रंश काय आपला सांगेल नको शब्दाचा मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते वळवावी तशी वळते तरी म्हटलं अजून पाचशे रुपये राहिले कुठं ते इथेच राहिले दादा सचिन दादा साळवी समित्र या ठिकाणी खास करून तो मित्रांनो बरीचशी मंडळी आहेत भावाची ज्यांची मी नाव मी आवर्तून सांगितलं घेतली नाही आणि मलाही माहिती आहे की लोक नाराज होणार नाही जरी आता ज्ञानदा किंवा भूमिदारांचं नाव नेट घेतलं असलं तर ती मंडळी नाराज होणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे आणि हेच प्रेम राहावं एवढीच सगळ्यांची विनंती सचिनदादा साळवी दादांच्या माध्यमातून तुळसनी गाव तुळसनी गावातले सुपुत्र आहे आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात आवर्जून आपल्या आपल्या सेवेच ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने मानाचा समुद्रात जेवढे येतात तेवढे सांगतो बघून घ्या पाचशे एक आहेत बोल नुसता फेटाळून जमत नाही <laughs> टोपी जेवढं जमवलेत <laughs> ना तेवढं तुमच्या फेट्यात काय लक्षात घ्या आणि काय बघा ही मेहनत आहे याच्या बाबा मेहनत आहे प्रचंड मेहनत आहे ती मेहनत तुम्हाला सांगत नाही तेवढा वेळ नाही म्हणून मला काय म्हणायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे काय मला रामायणातला प्रश्न विचारतात जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे फक्त प्रश्न जेवढा रसफा म्हणतात की साधा सोफा सरळ एवढा सरळ नाही एवढा सरळ असता तर कधीच तुटला असता सरळ नाहीये आणि खोट उत्तर आपल्याला लिहायला आपल्या बापाने नाही नाहीये त्यांचा निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस माघार घेतलेले आहे विषयासाठी पण रामायण देतोय रामायाला देतोय म्हणायचंय काय चार चार बा या आया या नो तेच प्रश्न विचारायला म्हणतो तरी सर मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकवतो याला म्हणतात बंदी याला बद्दल विषयाला विषय दे मी मागायची सांगिते खाली देणं महत्वाचं नाही विषयाला विषय देतोय कसा सांगू काय मंदोदारी म्हणते रावणाची बायको की बाकीच्या नळा कशा बायका भेटतात ना भाईटात कशा एकीमेकीच सांगतात सकाळी माझा नवरा असा करतो माझा बायको माझा पोरगा असा करतो कसंच ते सांगते त्यांच्या सांगते जास्त उंगड्याला म्हणतो सांगते आया बाया सांगू मी काय या रडव्याला आया बाया नो सांगू मी काय या रडव्याला याच्या भैमीच गापलय ना शुल्प नकेच गापलय ना पण लाच नाही चुकून या पडव्याला येच टापले मार दुनिया बडेला रे रे टापले मार दुनिया बडेला रे ए रे टापले मार तुझ्या दिगी दुनिया बडेला रे ए आईया बाया लो सांती रेया रेळव्याला रेला आईया बाया लो सांती रेया रेळव्याला लडया रे चुकीस टापलेना आणि बडव्यालाच म्हणालं बडवे म्हणजे ब्राह्मण बडवे म्हणजे भक्त जसे विठ्ठलाचे बडवे तस्या शं शंकराचा बडवं होता शंकराचा वक्त होता म्हणायचंय कारण वील के झा हा राजा पविरायाचा धूप आहे पविरायाचा नीप आहे चढव्या ना माझा रामाचा पुतरी आरोबा बडव्या ना याच्या बहिणी सगळं तुलाही विशेष आहे पटवून अगदी कोणीही आला तरी पटवून देणार विशेष एक अजून माझ्याकडे ताकदीचा इंजेक्शन आहे पण <laughs> <laughs> इकडनं मला इकडून बघा साडेअकरा वाजले ना आणि मग बारा वाजले बारा वाजतील आय नो दॅट मला कल्पना आहे कुठल्या ओके ओके दत्तदा शिंदे हा त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मला आज पोरांवर अगदी म्हणजे मी पण अवघर सांगतो गोवा ही पण आपल्या घरच्या गायचीच आहे <laughs> काय बाहेरची नाही मी शाखा तयार केली अहो आता काय सांगू तुम्हाला आमचं कारवास रव आम्ही काय काय करायचो इथे परत का तुम्हाला काय हे लोकांना सा सांगून नाही हा आपला पण करायला लागतो कारण बघा जन्म एकदाच आहे मरायला बायको येत नाही मरायला कोणी ना ते आपल्याला आपलंच करावं हे हो। आमचीच आहे घरच्या गायचीच आहे सांगतोय तुम्हाला आणि गावावर मानले काय परत कुठे आली आले ना म्हणून सांगतोय तुम्हाला ही मुंबईची ना मिशी वाडू भले खर्च होऊ द्या होऊ द्या खर्च आहेत आपलं सरपंच ओके चला आले असो ते एक गाणे मला घ्यायचं होतं पण नको वा ना खरोखर पण चांगले शाहीर आहेत बधगुरु शाहीर आहेत आणि त्यांनी घडावं आहे ना आम्ही बी घडलो तुम्ही बिघडू नका बो तुम्ही घडा तुम्ही बिघडू नका असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेदी दादा